आजरा-हाजगोळी बंधारा स्लॅबच्या लोखंडी सळई उघड्यावर, बंधारा अतिपावसाने होऊ शकतो जीवघेणा. आजरा तालुक्यातील हाजगोळी बंधाऱ्यावरील स्लॅबच्या लोखंडी सळई बाहेर दिसत आहेत. अतिपावसाने बंधाऱ्याला गळती लागू शकते. यामध्ये जूनमधील पाऊस, अवजड वाहने, शालेय विद्यार्थी, प्रवासी वाहतूक, ST असं सर्व वाहनांची ये जा सातत्याने या बंधाऱ्यावरून होत असते. सदर बंधारा माजी खासदार स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या कार्यकाळात बांधण्यात आला होता. मागील 2 वर्षापूर्वी बंधाऱ्यावर पडलेले खड्डे व संरक्षण कठडा याबाबत ग्रामस्थांच्या वतीने मागणी करण्यात आली होती. काही खड्डे बुजवण्यात आले, पण संरक्षण कठडा अद्यापही बांधण्यात आलेला नाही. याबाबत तत्कालीन आमदार व विद्यमान पालकमंत्री, आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी संरक्षण कठडाबाबत पाठपुरावा करून निधी मंजूर केला असल्याचे समजले. याच काळात याच बंधाऱ्याला 25 लाख या बंधाऱ्यावर खर्च केले असल्याचे समजते. तो निधी कुठे खर्च केला याबाबत संबंधित विभाग सांगेल, परंतु सद्यस्थितीला या बंधाऱ्याची डागडुजी होणे काळाची गरज आहे, अन्यथा बंधारा धोकादायक होऊ शकतो. याबाबतचा आढावा घेतला संपादक संभाजी जाधव यांनी. पहा फक्त सह्याद्री लाईव्हवर.
नमस्कार, आपण आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यात व आजरा तालुक्यातील हाजगोळी बंधाऱ्यावर. हा बंधारा माजी खासदार स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या काळात बांधण्यात आला होता. तशी या बंधाऱ्याची स्थिती चांगली आहे, परंतु या बंधाऱ्यावरील जो स्लॅब आहे त्या स्लॅबची गळती लागण्याची शक्यता या पावसाळ्यात आहे. या बंधाऱ्यावरती आपण पाहू शकता सळ्या बाहेर येत आहेत स्लॅबच्या आणि पावसाला सुरुवात होणार आहे. आता जूनमध्ये पावसाला सुरुवात होईल. या ठिकाणी नेहमीच या बंधाऱ्यावरून पाणी जातं आणि या बंधाऱ्यावरून पाणी गेल्यानंतर हा स्लॅब पडल्यानंतर ह्या बंधाऱ्याला धोका होऊ शकतो, वाहनांना धोका होऊ शकतो. यासाठी अपघात टाळण्यासाठी इरिगेशन विभागानं या बंधाऱ्याकडे लक्ष द्यावं. असे अनेक बंधारे आहेत, जेरडोळ बंधारा आहे, असे 2-3 बंधारे धोकादायक बनलेले आहेत की त्या ठिकाणी स्लॅब गळती होऊ शकते, हे बंधारे पडू शकतात. महापुरामध्ये पुढे येणाऱ्या पावसामध्ये या बंधाऱ्यापासून धोका होऊ शकतो, मनुष्याने होऊ शकते, वाहनांना धोका होऊ शकतो. यासाठी हा बंधारा तात्काळ बांधण्यात यावा, नवीन त्याच्यावरती स्लॅब टाकण्यात यावा. असं थोडं समजतं की मागील 2 वर्षापूर्वी या बंधाऱ्याला इरिगेशन विभागाकडून 25 लाख रुपयाचा निधी लावण्यात आला होता. तो निधी कुठे खर्च केला, काय खर्च केला आणि या बंधाऱ्याची स्थिती आता काय आहे, यावरती बंधाऱ्यावरून पाणी पण देखील गेलेलं नाही. यापूर्वी गेल्या वेळी थोडंफार पाणी गेलं, परंतु इतकं पाणी गेलं नाही की ते बंधारा इतका खराब होऊ शकतो. तर हा 25 लाखाचा निधी कुठे लागला आणि कशामुळे लागला आणि ह्या स्थिती असायची का झाली याबाबतची माहिती इरिगेशन दिली पाहिजे. तरी देखील या विभागातील लोकांच्याकडून मागणी होत आहे की या बंधाऱ्याची स्थिती मजबूत व्हावी, आणखी पुन्हा या बंधाऱ्याचं काम व्हावं. धन्यवाद. हाजगोळी येथील बंधाराची स्थिती थोडी नाजूक आहे.
सळ्या बाहेर आल्या स्लॅबच्या. या बंधाऱ्याला पूर आल्यास धोका होऊ शकतो किंवा जो आता पाऊस जो प्रचंड जूनमध्ये पडणार आहे त्याचा धोका, येण्या जाणारी वाहनं अवजड, यामुळं पुलाची परिस्थिती, या बंधाऱ्याची परिस्थिती नाजूक आहे. आपलं स्थानिक ग्रामस्थ म्हणून व शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून काय मत आहे?
नमस्कार, मी संजय सादे. हाजगोळी खुर्द मध्ये माननीय स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांच्या कारकिर्दीमध्ये आपला बंधारा उभा झालेला आहे. त्यानंतर बऱ्याच वेळेला अतिमहापुरानं आणि अतिपावसामुळं त्या बंधाऱ्याला धोका निर्माण झालेला आहे. त्यावेळेला मी तुमच्याच चॅनेलच्या माध्यमातून सर त्या बंधाऱ्यावर पडलेले खड्डे या संदर्भात आपण बऱ्यापैकी तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून आपण आवाज उठवला आणि त्याचा फायदा झाला. त्याच्यानंतर ते खड्डे जे मुजवायचं काम होतं ते शासनाने केलेलं आहे.
परंतु संरक्षण कटाड्याची मागणी होती त्यावेळी पण.
त्याच्यानंतर संरक्षण कटाड्याला सुद्धा मला वाटतं 2-3 वर्षापूर्वी अतिमहापूर आल्यामुळं दोन्ही बाजूचे संरक्षण कटाडे वाहून गेले आणि त्यानंतर सन्माननीय तत्कालीन आमदार आदरणीय आबिटकर साहेब यांच्याकडे आम्ही मागणी केल्यानंतर जवळजवळ मला वाटते दोन्ही संरक्षण कटाड्याची मंजुरीचं पत्रसुद्धा माझ्याकडे आहे, पण त्याची आजपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही. त्याच्यानंतर गेल्या 1.5 वर्षाच्या अगोदर जवळजवळ 25 लाख रुपये त्या बंधाऱ्यासाठी निधी लावला गेला, पण ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं. मी एक गावातला नागरिक म्हणून, शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून त्या संबंधित पाटबंधारे विभागाला, PWD पाटबंधारे विभागाला मी जाऊन त्याची चौकशी केली. ते काम मी स्वतः जाऊन थांबवलं, तरीसुद्धा आम्हाला नागरिकांना न जुमानता 1.5 वर्षापूर्वी जवळजवळ 25 लाख रुपयाचं काम त्यांनी नवीन कॉन्क्रिटीकरण पुलावर केलेलं होतं आणि काही पायाला सुद्धा त्याचा धोका झाल्यामुळे ते सुद्धा त्यांनी काम केलं. पण आज बघायला गेलं तर 1.5 वर्षामध्ये 25 लाख रुपयाचं कामाची सगळी वाईट अवस्था झाली आणि ते पैसे त्या कामाला लागले काही कुणाच्या खिशात गेले ते आम्हाला माहिती नाही. पण आजच मी सकाळी तुमची आठवण केली. आज आता 2-3 दिवस पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आज सकाळी येताना मी बघितलं तर अक्षरशः सर त्या स्लॅबच्या म्हणजे जे आपण स्लॅब टाकलेले त्याचे गज बाहेर आलेले आहेत आणि त्याच्यामुळं आता पावसाळा सुरुवात झालेला आहे आणि ह्यो पावसाळा जसा वाढत जाईल तसं वाहतुकीची आपल्याकडे जी STची जी प्रवास चालू आहे, शाळेचा प्रवास विद्यार्थ्यांचा त्या STमधनं होतोय, बाकीची लोकल वाहनं जातात, अवजड वाहनं सुद्धा जातात. ही अशीच परिस्थिती जर राहिली तर अतिशय गांभीर्याने मी तुम्हाला सांगतो की त्या पुलावर जीवितहानी झाल्याशिवाय आपल्याला कुठलाही पर्याय होणार नाही. त्याच्यामुळं संबंधित विभागानं याची या तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून मी त्यांना सांगतो की तमाम त्या रस्त्याला जाणाऱ्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं आपण त्याची कुठेतरी देखभाल दुरुस्ती करण्याची आपण कुठेतरी मागणी करा, आम्ही करतोय. तर त्या संदर्भात त्यांनी तात्काळ त्या पुलाकडे जाऊन स्थानिक तिथं काय जे परिस्थिती आहे त्याचा आढावा घेऊन त्याचं काम ताबडतोब रिपेरिंगचं काम तरी ताबडतोब करावं, एवढी फक्त माझ्याकडं म्हणजे माझ्या वतीनं तुमच्याकडे त्याची मागणी आहे.
याबाबत काय पुढचा तुम्ही काय सांगाल की त्यांना याबाबत आंदोलनाचा इशारा तुम्ही मागे पण दिला होता?
नाही नाही, आता कसं आहे, वेळोवेळी आंदोलनं ह्या संदर्भात आम्ही करतोय. त्याला काय आपल्याला काय म्हणजे लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलनं करतोय, लोकांच्या न्याय हक्कासाठी आंदोलनं करतोय, संबंधित जे काम आहे किंवा कुठला प्रश्न असेल तर त्याला मार्गी लावायचा प्रयत्न आपण करतोय. पण आता हे काम जर काय आता ऐन पावसाळ्यामध्ये आता सुरुवात फक्त पावसाळा म्हणजे अजून मे महिनाच आहे, तर आता समजा जर जोराचा पाऊस जर झाला तर आणि ह्या लोकांनी जर काय हे
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.